नवापूर पोलिसांची धडाकेबाज कारवाई, फक्त 8 तासात सराईत चोरटा गजाआड, टीकाकारांची तोंड बंद. नवापूर शहरात कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणाऱ्या नवापूर पोलिसांनी अवघ्या 8 तासात जोरदार उत्तर दिले. काल एका रात्री शहरातील तीन दुकानात धाडसी चोरी करणारा सराईत चोरटा गणेश उर्फ अजय आसाराम कोळी, वय 21, याला नवापूर पोलिसांनी धडाकेबाज कारवाई करत दोंडाईचा शहरातून ताब्यात घेतले. ही कारवाई नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, विभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन तसेच नवापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांचे मार्गदर्शनाखाली पार पडली. सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल सोनावणे यांच्या नेतृत्वाखालील पथकाने अत्यंत कौशल्याने तपासाची चक्रे फिरवत अवघ्या काही तासात आरोपीच्या मुसक्या आवळल्या. कारवाईने अक्षरशः मुखवटा फाडलाय. आधी खाकी नंतर बाकी हे पुन्हा एकदा सिद्ध करत नवापूर पोलिसांनी रेकॉर्ड ब्रेक कारवाई करून महाराष्ट्र पोलिसांची मान अभिमानाने ताठ ठेवली. शहरातील व्यापारी वर्गात भीतीचे वातावरण निर्माण करणाऱ्या चोरट्याला इतक्या जलद गजाआड करून नवापूर पोलिसांनी स्पष्ट संदेश दिलाय की गुन्हेगार कितीही चालाक असला तरी कायद्याच्या जाळ्यातून सुटू शकत नाही. नवापूर शहरातील नागरिक, व्यापारी यांच्या सुरक्षिततेसाठी नवापूर पोलीस रात्रंदिवस सज्ज असून नियमित रात्रीची गस्त, गुप्त माहिती आणि त्वरित कारवाई यामुळे अशी ठोस यशस्वी कामगिरी शक्य होत आहे. नवापूर पोलिसांची कारवाई केवळ अटक नाही, गुन्हेगाराला दिलेला थेट इशारा आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.